મારા મા હાન મા माहिती सर लई खराब झाले तर म्हणून मला पार्लर मध्ये केरेटिंग करायचं होतं मला दहा हजार रुपये पाहिजे होते अहो पण तुम्हाला असं वेळेस सांगितलं ना, ना ते चे लाव म्हणून नको मागच्या वेळेस ते केलं होतं मरणाचं कुठं नव्हतं ना ते नाही म्हणून राहिले एक मिनिट हे हे बघा फ्लॅक्सिड जेल माझे पण केस आधी किती खराब होते फ्लॅक्सिड जेल केसांसाठी खूप चांगला असते याचे चा टेक्स्चर एकदम स्मूथ आहे घरी बनवल्यासारखं हे केसांना डीपली कंडिश आणि नरिश करतं हे केसांवर थर्टी मिनिट अप्लाय करून ठेवायचं आणि साध्या पाण्याने धुवून घ्यायचं हे केसांचं फ्रीज घालवतं आणि केसांना सिल्की शायनी आणि सॉफ्ट बनवतं एकदम कॅरेटिंग केल्यासारखं फक्त अडीचशे रुपयामध्ये जर तुम्हाला हे घ्यायचं असेल ना तर तुम्ही घेऊ शकता पर्बल डॉट कॉम या वेबसाईट वरून नाही तर मग या क्यू आर कोड ला सांगतो भारी आहे लैस मज्जा आली चांगलं खाताप झालाय दहा हजार रुपयासाठी मार खाला माहिले कि मी चांगला धुधून घेतलंय मला <laughs>